yawal नगरपालिकेत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपसंघटक नितीन सोनार यांनी निवेदन दिले आहे. आमदार निधीतून प्राप्त झालेली रुग्णवाहिका सध्या धूळखात पडलेली आहे व तिच्यावर स्वतंत्र चालकाची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून त्यांनी केली आहे. लाखो रुपये खर्च करून प्राप्त झालेली रुग्णवाहिका विना वापर पडून खराब होईल असे त्यांचे म्हणणे आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal येथील नगर परिषद कार्यालयात शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा संघटक नितीन सोनार यांनी निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल जावळे यांच्या निधीतून yawal नगरपालिकेला रुग्णवाहिका दिली आहे. मात्र सध्या ही रुग्णवाहिका धुळखात पडली आहे व ती एकाच ठिकाणी लावून ठेवलेली असल्यामुळे शासनाचा लाखो रुपयाचा निधी रुग्णवाहिकेवर खर्च करून देखील ती कोणाच्याच उपयोगात पडत नाही आहे, कारण या रुग्णवाहिकेवर चालकाची नेमणूक झालेली नाही. तेव्हा नगरपालिकेने आपल्या स्तरावर या रुग्णवाहिकेवर चालकाची नेमणूक करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
हॅलो. महाराष्ट्र मुख्य अधिकाऱ्यांना जय महाराष्ट्र. 15 ते 20 दिवस अगोदर आमचे रावेर व yawal तालुक्याचे लाडके व दमदार आमदार यांच्या निधीतून yawal नगरपालिकेला एक ॲम्ब्युलन्स त्यांनी मिळवून दिली. मित्रांनो, ॲम्ब्युलन्स मिळवून दिल्यानंतर त्याचा लोकार्पण सोहळा झाला. मोठ्या थाटामाटामध्ये सर्व आम्हा पदाधिकाऱ्यांना बोलवून ॲम्ब्युलन्सचं लोकार्पण करण्यात आलं. त्या लोकार्पण करत असताना आमचे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सदस्य हर्षल दादा, BJPचे पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी व महायुतीचे पदाधिकारी यांना सुद्धा बोलवण्यात आलं होतं. परंतु वस्तुस्थिती अशी आहे मित्रांनो की ॲम्ब्युलन्स जी ही रुग्णवाहिका जी आहे हे रुग्णांसाठी पाहिजे आहे. तिची जागा जी आहे हे नगरपालिकेच्या शेजारी एक तिला शेड करायला पाहिजे.
रुग्ण हा कधी येईल, केव्हा येईल हे सांगता येत नाही. आता yawal शहरापासून 1.5 किलोमीटरवरती डम्पिंग ग्राउंड आहे, त्या डम्पिंगच्या ठिकाणी ही ॲम्ब्युलन्स आहे. तर माझी मुख्याधिकाऱ्यांना विनंती आहे की ही जागा इथे न ठेवता ती ॲम्ब्युलन्स जी आहे ती नगरपालिकेच्या जवळ ठेवा आणि त्याच्यावरती कायमस्वरूपी 24 तास 2 चालक ठेवा, जेणेकरून रात्री अपरात्री जर का काही रुग्ण आला तर त्या ॲम्ब्युलन्सला तुरंत मिळण्यासाठी तिची जागा जी आहे ती गावात पाहिजे, ती नगरपालिकेच्या आवारात पाहिजे. नगरपालिकेत त्या ठिकाणी ड्रायव्हर पाहिजे, त्या sakali सत्रामध्ये एक पाहिजे, रात्री सत्रामध्ये एक पाहिजे. मग अशी माझी मुख्याधिकाऱ्यांना विनंती आहे की आमदार साहेबांनी एक चांगला उपक्रम हे yawal नगरपालिकेला दिलेला आहे. काय रुग्णसेवा ही ईश्वर सेवा असते, त्या हिशोबाने yawal नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांनी माझी विनंती राहणार आहे की ही लवकरात लवकर ही ॲम्ब्युलन्सची सेवा देण्यासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून एक चांगला स्वतंत्र अशी जागा उपलब्ध करून सांग त्या नगरपालिकेच्या शेजारी तिची जागा उपलब्ध करून देण्यात यावी आणि त्याच्यावरती कायमस्वरूपी 2 ड्रायव्हरची नियुक्ती करण्यात यावी, जेणेकरून रुग्णांची सेवा होईल, अशी माझी आग्रहाची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
yawal शहर का सबसे अच्छा और सबसे सस्ता tent Alija tent house yawal. हमारे यहाँ शादी, वालिमा, बर्थडे पार्टी सभी प्रकार के ऑन ऑर्डर लिए जाते हैं. साथ ही आपको 20% डिस्काउंट भी मिलेगा. तो देर की इस बात की, आज ही अपने प्रोग्राम का ऑन ऑर्डर करें. ऐसी सर्विस आपको कहीं नहीं मिलेगी. Alija tent house, address Baba Nagar, yawal.
तो देर किस बात की, आज ही हमसे कांटेक्ट करें. सैयद कुर्बान भाई, सैयद फारूक भाई.